नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर तांब्याचं भांडं पाहून तुम्हाला समजलंच असेल आता की व्हिडिओमध्ये मला काय दाखवायचं आहे ते. तर तांब्याचे भांडे, पितळेचे भांडे, आता कसं श्रावण सोमवार येत आहे आणि पु सगळ्यात जास्त जास्त सण हे श्रावण सोमवारमध्येच असतात. म्हणजे श्रावण सोमवारपासून सुरुवात होते तर दिवाळीपर्यंत. आणि सारखे म्हणजे दोन आज आज श्रावण सोमवार आहे, उद्या नागपंचमी आहे, नंतर राखी आहे. तर आपल्याला प्रत्येक सणाला पूजेमध्ये भांडे हे कसे स्वच्छ लागते. आणि तांब्या पितळेचे भांडे पहिले खूप वापरायचे, परंतु आता फक्त पूजेपुरता मर्यादित राहिला आहे तांबा आणि पितळ हे. आता पुन्हा सुरुवात झाली आहे पितळेच्या भांड्याची, परंतु तसे काही फारसे जण वापरत नाही. तरी पण काही ना काहीतरी आपल्या घरामध्ये तांब्याचे पितळेचे भांडे हे असतातच. आणि ते घासणं म्हणजे हे एक मोठा टास्कच आहे. म्हणजे कारण तांब्याचे राहू, पितळेचे भांडे राहू, हे लवकर खराब होतात. आज घासले की उद्या खराब. जर पाणी चांगलं असेल तर मग मात्र स्वच्छ राहतात. जसं आता माझं माझ्याकडे बोरिंगचं पाणी आहे, तर त्याने आणि भांडे आज घासले की उद्याच खराब होतात, लवकर खराब होतात. त्यामुळे काय होते, मग रोज रोज घासावं लागते. तर रोज रोज घासायसाठी आपल्याला भैयाची पावडर पण परवडणार नाही. भैयाची पावडरनं पण इतक्या लवकर फास्ट निघत नाही जितकं ह्या पेस्टने निघणार आहे. तर आता मी ही पेस्ट निंबापासनं बनवणार आहे. तर निंब आणले होते बापूजींनी, खूप सारे निंब आणले होते. तर तिथल्या मी अर्ध्या निंबाचं लोणचं टाकलं आणि अर्धे लिंब मी फ्रीजमध्ये ठेवले होते. परंतु फ्रीजमध्ये ठेवा तुम्ही निंब की कसे ठेवा, ते काही वेळापर्यंत चांगले राहते, नंतर मग खराब व्हायला सुरुवात होते. म्हणून ते ना काही काही यांना काळे डागं पडले होते, काही थोडे सडल्यासारखे झाले होते. तर त्यामुळे मग मी काय केलं, जे काळे पडले होते त्यांना थोडं कापून टाकलं, म्हणजे जेवढे काळे डागं काढून टाकले आणि जे सडल्यासारखे झाले होते त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून टाकले. असं पूर्ण जर निंबू सडलं तर ते फेकून द्यायचं, परंतु जर थोडंसं सडलं असेल आणि पूर्ण चांगलं निंबू असेल तेही निंबू आपल्याला उपयोगात येणार आहे. एकही निंबू फेकायचं नाही. वाळलेलं सुद्धा निंबू असेल तरी तेही सुद्धा फेकायचं नाही बघा. आणि आता निंब छान स्वच्छ धुवून टाकले आणि ते कुकरमध्ये टाकले आणि त्यामध्ये मग चार चम्मच मीठ टाकून घेतलं आहे आणि एकच छोट्या वाटीने पाणी टाकलं आणि त्यानंतर मग दोन तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे दोन तीन शिट्ट्या काढल्यानंतर मग काय होईल, निंब छान शिजून जाईल एकदम मऊसूत. आणि मऊसूत शिजलेलेच आपल्याला निंब पाहिजे, कारण पेस्ट छान झाली पाहिजे, म्हणजे आधी अगदी बारीक झाली पाहिजे पेस्ट त्यासाठी. तर आता तीन शिट्ट्या काढून घेतल्या मी आणि कुकर छान थंड होऊ दिलं. त्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर वाफ काढून टाकली त्याची आणि आता चाळणीने चाळून घ्यायचे निंब. निंब चाळणीने यासाठी चाळायचं, काही पाणी ठेवायचं नाही आपल्याला यामध्ये. पाणी पाण्याचा पण उपयोग मी दाखवणार आहे. तर पाणी हे अलग काढायचं आणि निंबही अलग काढायचे. आणि आता हे थंड होऊ द्यायचे थोडा वेळ, कारण थोडे गरमच होते त्यामुळे. आणि नंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पेस्ट बनवून घ्यायची. आता हे जे उरलेलं पाणी आहे हे पाणी फेकायचं नाही, याचा पण खूप छान उपयोग आहे. तर असो. आणि आता निंब थंड झाले होते तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक पेस्ट तयार करून घेण्याची घेणार आहे. आणि पेस्ट केल्यानंतर मग यामध्ये काय काय टाकायचं आहे ते बघणार आहोत. तर आता पूर्ण निंब हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अगदी चालू बंद चालू बंद करून मिक्सर फिरवायचं आणि मग पेस्ट करून घ्यायची. जेणेकरून जर आपण सारखं फिरवलं तर निंब थोडे पूर्णपणे थंड झालेले नव्हते माझे, त्यामुळे मग नाहीतर मग मिक्सर खराब होण्याची भीती असते. आता बघा छान पेस्ट तयार झाली आहे आणि चम्मचने छान फिरवून घ्यायची. आता यामध्ये आपण तर चार चम्मच मीठ टाकलंच होतं, परंतु ते मीठ काही अंदरच्या म्हणजे अंदरपर्यंत गेलं नाही, ते पाणी म्हणजे जे पाणी निघालं आहे त्यामध्ये ते मीठ मिसळलं आहे. आता या निंबा निंबाची पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर मग यामध्ये आपण काय टाकणार आहोत ते पाहूया. आता पूर्ण पेस्ट छान काढून घेतली, त्याचा जो लगदा आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा आणि अगदी मऊसूत झाला होता, छान सॉफ्ट, असं हाताला कुठेही चिपकणार नाही किंवा एखादं साल राहते की नाही तसं नाही. तर अशा प्रकारे छान पेस्ट आता काढून घेतली आणि यात टाकायचं मीठ. मीठ हे मी दोन वाट्या टाकलं आहे मीठ छोट्या वाटीने. मीठ यासाठी टाकायचं का मीठ आणि निंबू जर एकत्र केलं तर कोणतीही वस्तू कितीही खराब राहो ती लवकरात लवकर साफ होईल आणि जो मळ आहे तो लवकर निघून जाईल, यासाठी मीठ टाकायचं. आणि मीठ टाकल्यामुळे काय होईल, ही पेस्ट जी आहे ती वर्षभर टिकणार आहे, कधीही खराब होणार नाही. जसं आपण लोणचं टाकतो की नाही तर ते खराब होत नाही मिठाने. जर मीठ कमी झालं तरी पण लोणचं खराब होतं. त्याचप्रमाणे जर मीठ जास्त असेल तर ही पेस्ट पण खराब होणार नाही. आणि बघा थोडीशी पेस्ट लावली तरी पण हे अष्टदळ माझे दोन्ही छोटेवाले आहे ते खूप खराब झाले होते आणि मोठं पण अष्टदळ खूप खराब झालं आहे. तर बघा लाव अगदी जसं आपण लावू तसंच तेवढी पण जागा पूर्ण साफ होईल. आणि सायट्रिक ॲसिडचं कसं आहे, पाणी जिथं जिथं टाकाल तेवढीच जागा साफ होईल, परंतु या पेस्टचं तसं नाही, पूर्ण जसं आपण पूर्ण लावून घेऊ तशी पूर्ण प्लेट अगदी साफ. आता फक्त धुवायचं बाकी आहे याला, फक्त लावायची लावायची आणि हाताने छान स्वच्छ म्हणजे पूर्ण पसरवून घ्यायची आणि त्यानंतर मग पाण्यामध्ये धुवून टाकायची प्लेट. बिलकुल अगदी छान स्वच्छ होईल, घासायची गरज नाही का निरमा वापरायची गरज नाही का भैयाची पावडर वापरायची गरज नाही का काहीही नाही. आणि ही पेस्ट बारा महिने अगदी टिकणार आहे. तुम्ही जितक्या दिवसासाठी बनवून ठेवाल तितके दिवस टिकणार आहे. त्याला बुरशी लागणार नाही का कोणती किडी लागणार नाही का फंगस लागणार नाही, काहीही सुद्धा लागणार नाही आहे बघा. आणि ही प्लेट, या प्लेटला माहीत आहे का माझ्या खूप मोठा डाग होता, तो डाग ना भैयाची पावडरने सुद्धा निघत नव्हता, छोटी प्लेट होती ते. परंतु या पेस्टने माहिती आहे का अगदी लावल्याबरोबर थोडंसं असं घासल्यासारखं केलं तरी पूर्णपणे निघून गेली. आणि अष्टदळ तर खूप एकदम लवकरच साफ झाला आहे, कारण हे म्हणजे पूजेमध्ये मी नेहमी वापरते त्यामुळे. तर ज्या वस्तू वापरातल्या त्या लवकर साफ होतात, परंतु ज्या वस्तू वापरातल्या नाही त्याला थोडा वेळ लागतो की नाही कोणत्या, पण या पेस्टने तसं होणार नाही. तुमच्या कितीही जुन्या अडगळीतल्या वस्तू राहू द्या, त्या तितक्याच लवकर साफ होतील. आता अष्टदळ मी पूर्ण भांडे छान स्वच्छ करून घेतले आहे आणि धुवून टाकायचे आणि नंतर मग कोरड्या फडक्याने पुसून ठेवायचे. आणि अशा प्रकारे ही पेस्ट मी बनवून घेतली आहे. आणि जे आपण पाणी बनवलं आहे म्हणजे पाणी जे निघालं आहे त्याचा उपयोग पण दाखवणार आहे मी, परंतु तो समोरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि तुम्हाला पण पाहायला कंटाळा येईल म्हणून. तर म्हणून मी तो व्हिडिओ यामध्ये ॲड कर केलेला नाही आहे, परंतु समोरच्या याच्यामध्ये दाखवेल. आता बघा पूर्ण भांडे छान स्वच्छ घासून घेतले आणि आता पूर्णपणे छान स्वच्छ धुवून टाकायचे. आणि जी पेस्ट आपण भांड्याला लावतो त्याला वापरल्यानंतर तेवढी पेस्ट पुन्हा हातामध्ये काढून घ्यायची, एका वाटीत काढायची. ती पेस्ट पुन्हा दुस दुसऱ्या भांड्याला पण आपण वापरू शकतो, कारण ही पेस्ट काही कोणते म्हणजे कितीही वेळा वापरा ती तुम्ही वाटीत काढून ठेवू शकता भांड्याला लागलेलीसुद्धा पूर्णपणे, कारण त्याला एक असा चिकटपणा आहे या पेस्टला, तो पूर्णपणे निघून जातो. आणि भांडं साफ झाल्यानंतर तेवढी पेस्ट काढून घ्यायची, दुसऱ्या वाटीत काढून ठेवायची, जेणेकरून ही पेस्ट दुसऱ्या भांड्याला लावता येईल. आणि बघा किती छान स्वच्छ आता पाण्याने मी धुवून घेतले भांडे पूर्ण आणि नंतर मग कोरड्या फडक्याने पुसून टाकायची. आणि बघा अष्टदळ, छोटेवाले अष्टदळ, आता मी पितळेचे भांडे घासून दाखवले नाही, कारण मी देवपूजा केली होती त्यामुळे दिवे वगैरे सगळे लावूनच होते. आता अंदरचे दिवे काही मी काढून दाखवले नाही तुम्हाला साफ करून, परंतु तांब्याचे भांडे पूर्ण दाखवले आहे. बघा ही छोटीशी कळशी पण आहे, ही पण खूप खराब झाली होती. याला मी म्हणजे कलश आपला जो आपण रोजचा कलश मांडतो की नाही देवीचा, त्यासाठी वापरते ही कळशी. तर ही पण खराब झाली होती, त्यामुळे ही पण आता स्वच्छ करणार आहे. बघा पेस्ट लावल्याबरोबर अगदी स्वच्छ, घासायची गरज नाही की काही काही नाही, फक्त लावायची आणि धुवून टाकायची. आणि जी मी वाटीमध्ये पेस्ट काढून ठेवली आहे ती आपण स्टीलच्या भांड्याला पण वापरू शकतो. अगर तेलकट भांडे किंवा तुपकट भांडे असेल तर थोडा निरमा टाकायचा आणि ही पेस्ट वापरायची, त्याने पण पूर्ण चिकटपणा तेलकटपणा सगळा निघून जाते हे जाईल या पेस्टने. फक्त थोडा निरमा टाकायचा किंवा विम लिक्विड टाकलं तरी चालेल किंवा कोणताही तुम्ही निरमा वापरा, कोणतंही लिक्विड वापरा तरी चालेल. आता ज्या पेस्टने आपण हे भांडे साफ करतो तेवढीच ही पेस्ट पुन्हा काढून आपण ठेवू शकतो याला लागलेली, कारण आपण घेताना थोडी जास्तच घेतो की नाही त्यामुळे. आणि मग काढून ठेवायची या पद्धतीने हातावर. ते बघा मी वाटीमध्ये काढून ठेवली. आता यामध्ये आपण निरमा टाकून दुसरे भांडे पण घासू शकतो. आणि बघा ही कळशीसुद्धा इतके इतक्या लवकर साफ झाली आहे की काही घासायची गरज नाही पडली की काही नाही, फक्त पाण्याने स्वच्छ धुवून टाकायची आणि त्यानंतर फक्त कोरड्या फडक्याने मात्र पुसून ठेवायचं. चला मग सगळे भांडे छान स्वच्छ झाले आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.